सध्या सध्या कसं झालं आहे, वातावरणाच्या फरकामुळे भरपूर पाऊस पडत असल्यामुळे पाणी साचत आहे सर्वीकडं आणि त्याच्यामुळे काय होतं, विविध ठिकाणी पाण्याचे डबके, पाणी साचणं, याच्यातनं इन्फेक्शन किंवा साथीचे आजार पसरत आहे. तसंच चिकनगुनिया, डेंग्यू किंवा व्हायरल फिवर या गोष्टी सध्या साथीचे रोगात दिसत आहे असं आहे. झिका जो आहे हा एक प्रकारचा इन्फेक्शिव्ह व्हायरस आहे. त्याची लक्षणं सेम टू चिकनगुनिया सारखी किंवा डेंग्यूसारखीच आहे. त्याच्यातसुद्धा जॉईंट पेन किंवा अंगावर रॅश येणे, ताप राहणे, ठीक आहे. त्याच्यानंतर जर ब्लड रिपोर्ट केले तर प्लेटलेट्स काउंट वगैरे कमी होणे, या सर्व गोष्टी त्याच्यातसुद्धा दिसतात. त्याचा पण सेम डेंग्यूसारखी त्याची किंवा चिकनगुनियासारखी त्याची लक्षणं आहेत. कोरोनासारखं इतकं नुकसानकारक नाही आहे, ठीक आहे, कारण की याला ट्रीटमेंट आहे, ठीक आहे, आणि याला विशिष्ट टाईम पिरियडनंतर हा रिकव्हरी होऊ शकतो किंवा बरा होऊ शकतो असं. मास्क कंपल्सरी पाहिजेलच, कारण की वातावरणात जे विषाणू पसरले आहेत किंवा जे इन्फेक्टिव्ह आहेत त्या लोकांच्या संपर्कात आल्याने संसर्ग वाढू शकतो. त्याच्यामुळे मास्क घालणं हे शक्यतो कंपल्सरीच पाहिजे. ज्याच्या संपर्कात ज्या विषाणू आला त्याला तो इन्फेक्शन करणार, पण लहान मुलांपेक्षा वयोवृद्ध लोकांनासुद्धा त्याचं इन्फेक्शन होऊ शकतं. सध्या झिकापेक्षा डेंग्यू किंवा चिकनगुन्याचे जे पेशंट आहेत त्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्यांचे सिम्पटम्स, त्यांचे दुखणे किंवा त्यांच्या अंगात पुरळ येणे, ताप राहणे, या ज्या संबंधित लक्षणं आहेत ते खूप जास्त वाढलेली आहेत. पहिली गोष्ट, तो जर ताप आला तर डॉक्टरकडे जाणे, तो कशा प्रकारचा आहे ते चेक करून घेणे, ठीक आहे, त्यानुसार त्याचे उपाययोजना करणे. नंतर दुसरी गोष्ट, घरामध्ये किंवा बाहेर पाण्याचा जो आपण साचून ठेवतो ते प्रमाण कमी करणे, म्हणजे ते सांडपाणी पसरणे, पाणी संपूर्ण बाहेर फेकून देणे, कुठल्याही प्रकारचं पाणी साचून न ठेवणे, ठीक आहे. जिथं कचरा असेल किंवा जिथं खूप झाडं झुडपं असतील, जिथं कुठं गवत असेल अशा ठिकाणी न जाणे, तिथंसुद्धा डासांचा संपर्क होऊ शकतो, चिकनगुन्यासारखे डास तिथं राहू शकतात. तसेच हेल्दीसाठी भरपूर ताजं अन्न जेवण करणे, ठीक आहे, भरपूर पाणी पिणे, ठीक आहे, फळांचा वापर जास्त करणे आणि स्वतःला स्वास्थ्य राखणे. डेंग्यूच्या आजारात जर प्लेटलेट काउंट हे खूप खाली गेले समजा, तर त्याचा 1% किंवा 2% त्याच्यात ते मृत्यूचे प्रमाण होऊ शकतं. पण ते जर रिकव्हरी झाले, त्याचा टाईम पिरियड 7 दिवसाचा आहे, 7 दिवसात जर तो रिकव्हरी झाला पेशंट तर मृत्यूचं प्रमाण कमी होऊ शकतं. पहिली गोष्ट, गर्दीचं ठिकाण टाळावे, ठीक आहे, घरात कुठल्याही प्रकारचं पाणी साचून न ठेवावे. तिसरी गोष्ट, भरपूर प्रमाणात हलके व्यायाम करत राहावे, ठीक आहे, ज्याच्याप्रमाणे इम्युनिटी वाढत राहील. तिसरी गोष्ट मास्क वापरणे काय आणि फळं वगैरे भरपूर स्वास्थ्यासारख्या अन्न जेवण करणे, स्वच्छता राखणे, ठीक आहे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे, एवढ्या गोष्टी आहेत. चिकनगुनिया हा बेसिकली एडिस अल्फावेक्टिस नावाच्या डासाने होतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये पहिले फिवर, ताप येतो पेशंटला, नंतर जॉईंट पेन चालू होतात, अंगावर पुरळ सुटते. तसंच आता नवीन याच्यानुसार त्याला काही लक्षणं लूज मोशन, वॉमिटिंगसारखे पण आहेत, ठीक आहे. आणि नाकावर काळा पडणे, कपाळावर काळा पडणे असे डाग तयार होतात, ठीक आहे. हे सुद्धा लक्षणं आता नवीन व्हेरियंट चिकनगुन्यात यायला लागलेले आहेत, ठीक आहे. तर चिकनगुन्यात हा थोडासा वेगळा व्हेरियंट आता सध्या दिसत आहे. सध्या काय वातावरणात थोडंसं इन्फेक्शन वाढल्यामुळे संसर्गजन्य रोग वाढलेले आहेत. त्याच्यामुळे थंड हवा, थंड पाणी किंवा काही संपर्क झाल्यामुळे सर्दी खोकला हा व्हेरियंट वाढला आहे. त्याच्यात ते थोडं स्वाईन फ्लू, थोडं कोविड अशी सुद्धा लक्षणं दिसतात, पण त्याला घाबरण्यासारखं नाही. जर तुम्हाला काही असं भीतीदायक वाटलं, जवळच्या तुमच्या फॅमिली डॉक्टरशी संपर्क साधून त्याची योजना करावी असं. आणि त्याला ट्रीटमेंट आहे, ट्रीटमेंट नाही असं काही नाही, ठीक आहे. ते 100% आता पुरा बरा होऊ शकतो.